Honey, put your phone down. I know.
तुम्हाला माहिती आहे, जे आपल्याला हवं आहे ना ते आपल्याजवळ ऑलरेडी आहे अशी कल्पना करायची. आणि या कल्पनेतून उत्पन्न झालेली जी भावना असते ना, ही संसारातील सर्वात अद्भुत अशी भावना आहे. जसजसे आपण ही भावना सतत अनुभवू तसतशी ती अधिक दृढ होत जाते. मग जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती आधीच आपल्याजवळ आहे असं आपल्याला वाटू लागतं. आणि जेव्हा आपण हा संकल्प अगदी दृढ करतो तेव्हाच खरं तर मॅनिफेस्टेशन, आकर्षण, आपण जे काही म्हणतो ना की आकर्षणाचा सिद्धांत, आपण जसा विचार करेल तसं घडायला हे चालू होतं. हा सिद्धांत काम करायला सुरुवात करतो. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, हा सिद्धांत कधीच अपयशी होत नाही. म्हणूनच तो आपल्या बाबतीत सुद्धा अपयशी होणार नाही ही मनाशी खात्री करायची. चला, हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका छानशा सकाळी अगदी मनापासून स्वागत करते. बट व्हिडिओ दुपारी येणार आहे. आणि हो, ही अशीच एक सकाळ आहे माझी जिथे खूप काही गडबड गडबड दिसत आहे, कारण आज सगळं टाईम मॅनेजमेंट चुकलेलं आहे, म्हणूनच ही सारी गडबड आहे.
One day you'll cross paths, and you both got new haircuts and the
सकाळी उठल्यानंतर अगदी पद्धतशीर सगळी कामं शांत डोक्याने आणि व्यवस्थित व्हावीशी वाटत असेल ना, तर आदल्या दिवशीचं प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे की भाजी उद्या सकाळी आपण काय करणार आहोत, त्याच्यासाठी काय भिजायला घालणं गरजेचं आहे का, त्याची काही पूर्वतयारी आहे का, हे सारं लक्षात घेऊन आपण ते प्लॅनिंग केलेलं असतं आणि मग वेळेवर सगळी कामं होतात. माझ्याकडून हा विचार, हे प्लॅनिंग आदल्या रात्री करायचं राहून गेलं आहे, म्हणून सारी गडबड झाली आहे. तर दोडका शिल्लक होता, त्याचीच मी अशी सुकी भाजी बनवली मुगाची डाळ टाकून. तुम्ही कशी बनवता? बाकी तर सगळी रेसिपी तुम्ही पाहिलीच नेहमीसारखीच. आणि आता वेगळा ब्रेकफास्ट काय करणार ना, त्याच्यासाठी तयारी हवी, वेळ जाणार, म्हणून मग पटकन हा मारलेला शॉर्टकट की ऑमलेट बनवलं आहे, चीज स्लाईस असतातच, चपातीमध्ये असं ऑमलेट स्प्रेड करून ठेवायचं आणि वरती ज्याला जितकी स्लाईस हवी, म्हणजेच मला एकच हवी असते, आहोंना आणि प्रितिशला दोन दोन हव्या असतात, तर या अशा चीज स्लाईस ठेवायच्या आणि मस्त याचा रोल बनवायचा. हेल्दीही आणि पटकन बनणारा ब्रेकफास्टही. हे असं आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की आदल्या दिवशीचं प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे. आणि जर का प्लॅनिंग नसेल तर मग पटकन असं डोकंही चालायला हवं. चला, आहोंचा टिफिन झाला आहे, ब्रेकफास्ट झाला आहे, स्वयंपाक झाला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे मीशोचं इयरिंग कलेक्शन, जे मी तुम्हाला बोलले होते लास्ट जेव्हा मी क्रिशाज या इन्स्टाच्या पेजवरून ऑर्डर केलेल्या ज्वेलरीचं कलेक्शन दाखवलं होतं, इयरिंगचं कलेक्शन दाखवलं होतं. तर चला, ही आहे पहिली इयरिंग झुमके जी मी मीशोवरून ऑर्डर केली आहे आणि खूपच क्यूट आहे, बघू शकता तुम्ही.
खरंच खूप सुंदर आहे आणि बऱ्यापैकी मी ही वापरते. गोड दिसते अगदी. मोत्यांची क्वालिटी या ऑक्सिडाईज मटेरियलची क्वालिटी दोन्हीही अगदी उत्तम रिसीव्ह झाली आहे. बरं, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं की मी शेवटी सांगते तुम्हाला की मी कुठून घेतले, तर ते सांगायचं राहूनच गेलं, त्यासाठी खूप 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 सॉरी. आणि आज मात्र आठवणीनं या साऱ्या इयरिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर काय विसरले तर तुम्ही कॉमेंट कराच मला, मी नक्की देईन. या साऱ्या मीशोवरून ऑर्डर केलेल्या आणि सुंदर अशा रिसीव्ह झालेल्या इयरिंग्ज आहेत, अगदी बजेटमधल्या. ज्यांना माझ्यासारखं वेड आहे या ऑक्सिडाइज ज्वेलरीचं, त्या नक्कीच ऑर्डर करू शकतील, त्यांना नक्कीच हेल्प होईल. आणि हो, या मी साऱ्या आत्ताच नाही घेतलेल्या, खूप वर्षांपासून घेतलेल्या आहेत. खूप म्हणजे एक दोन वर्षांपासून, लास्ट इयरला या घेतलेल्या आहेत. आणि या बघा डँगलर्स, काय सुंदर आहे तो. आणि ऑक्सिडाईज आहेत, पण पिंक कलर बघा त्यामधला. आणि याच्याकडे बघून वाटतंय का की हे मीशोवरून रिसीव्ह झालंय? नाही, तर खरंच खूप सुंदर आहेत. मी दाखवते की माझ्या या मी घातलेल्या कॉटन कुर्तीला सुद्धा या किती परफेक्ट मॅच होत आहेत.
Looks at you, every touch you give.
By the way, मी आज व्हॉइस ओव्हर का करते, डायरेक्ट का नाही बोलत आहे तुमच्याशी? तर अंजलीने मला मेसेज केला होता, कॉमेंट केली होती की ताई तू बेडरूममध्ये बसून वगैरे ट्राय कर एखादा व्लॉग असा. तर मी आज चक्क तिनं सांगितल्याप्रमाणे बेडवर बसली आहे आणि इथे मला लिटरली एवढं प्रचंड गरम होत होतं की मी फॅन लावून हा व्हिडिओ शूट करते. आणि जेव्हा फॅन सुरू असतो तेव्हा मग मी तुमच्याशी डायरेक्ट नाही बोलू शकत आणि त्याचसाठी हा व्हॉइस ओव्हर. ठीक आहे, समजून घ्या तुम्ही आता. मी अजूनही माझ्या या फोनसाठीचा माईक ऑर्डर केलेला नाही आणि जो माझा पूर्वीचा एक्झिस्टिंग माईक आहे तो या आयफोनला बसत नाही आहे, तोच तर इश्यू आहे. चला आता या थर्ड इयरिंग आहेत की नाही सुंदर, ग्रीन अँड येलो, मस्त कॉम्बिनेशन आहे हे. आणि माझ्याकडे ना एक ड्रेस आहे, सूट आहे, त्या सूटवरती या परफेक्ट मॅच होतात. आणि हे बघा मस्तच. जेव्हा मीशोवरून मी ऑर्डर टाकली होती ना, मला खात्री नव्हती बरं का की इतक्या चांगल्या इयरिंग रिसीव्ह होतील म्हणून, छान येतील म्हणून. पण जेव्हा त्या आल्या तेव्हा वाटलं अरे मीशो तर कपड्यांसारखं नाही आहे या दागिन्यांचं, दागिने छान पाठवते मीशो. तर वेंडर खरंच चांगले असतील या साऱ्या ज्वेलरीचे.
Nothing but a cold hearted liar.
मी लास्ट व्हिडिओमध्ये क्रिशाची जी काही ज्वेलरी तुम्हाला दाखवली होती ती कोणी चेक केली का? कॉमेंट करा मला नक्की. त्यांच्या ज्वेलरी सुंदर आहेत, खूप सुंदर आहे ते पेज आणि बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत त्या पेजचे. पण तुम्हाला एक ऑब्झर्व झालं असेल की खूप महाग आहेत त्या ज्वेलरी. म्हणजे लिटरली ना मी ज्या काही तुम्हाला शेअर केला, म्हणजे कलेक्शन माझं जे काही तुम्हाला दाखवलं त्या सगळ्याची जर का प्राईस काढली तर मला असं वाटतंय की एक सोन्याची इयरिंग खूप सुंदर अशी आली असती. काय वाटतं तुम्हाला? नक्की सांगा. कारण मी बसून मी त्या सगळ्या इयरिंगचं कॅल्क्युलेशन केलं तर माझ्या असं लक्षात आलं की अरे आपण खूप सारा पैसा या क्रिशाजवाल्यांना दिलेला आहे. पण ठीक आहे हो, आवड ही जोपासायला हवी. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, हे सारं मी खूप लेट करते आहे, म्हणजे लेट सुरुवात केली आहे, बट आता आपली ऐपत आहे, आपण करू शकतोय, तर काय हरकत आहे करायला, हो की नाही? आणि तशी मला कमेंटही आली होती एकदा की अगं ताई, इतका विचार करत जाऊ नकोस, तुला आवडेल त्या गोष्टी करत जा आणि काही हरकत नाही आहे हे करायला, कारण तू स्वतः कमावतीयस, सु स्वतःच्या बजेटमधून करतीयस आणि सारं काही सांभाळून करतीयस. तर हो, आणि तुमची रिक्वेस्ट आहे त्याप्रमाणे बजेटचा व्हिडिओही मी लवकरच घेऊन येणार आहे. हां, तर चला, हे बघा मोबाईल माझा पडतोय लिटरली, वाचला. हं? या तर अगदी स्वस्तात मिळालेल्या इयरिंग्ज आहेत, झुमकी आहेत, अतिशय लाईटवेट आहेत या. हां, पण याचं मटेरियल आणि क्रिशाच्या ज्वेलरीचं मटेरियल यामध्ये फरक आहे. जितका रेटमध्ये डिफरन्स आहे ना, तितकाच मटेरियलमध्ये सुद्धा डिफरन्स आहे. पण तरीसुद्धा या काही वाईट नाही दिसत आहेत, हो ना? कुर्तीवर, बाकी कॉटनच्या कोणत्याही ड्रेसवर अगदी छान जातात या.
The way he looks at you, every touch.
या गोल्ड टोनमध्ये आहेत. आणि काय वाटतं हो तुम्हाला या इयरिंग पाहून? मला तर जेव्हा या आल्या ना, रिसीव्ह झाल्या, तेव्हा खाली जे काही पेंडंट आहे हे बघून लिटरली एक ती चॉकलेट असते ना, गोळी असते ना, I think नाव नाही आठवत आहे आता मला, बट लहानपणी आपण खाल्लं आहे असं चॉकलेट, त्या चॉकलेटसारख्या वाटत होत्या या इयरिंग्ज. आणि छान आहेत या. सहसा मी या घालत नाही का माहिती नाही मला. आता एवढ्या इयरिंग झालेत ना की कधी कधी लक्षातच राहत नाही की आपल्याकडे काय काय आहे कलेक्शन. तर हे बघा, दिसायला तर अगदी चांगल्या दिसत आहेत. I think वेस्टर्नवरती जाऊ शकतील या. काय वाटतं तुम्हाला? सांगा मला कॉमेंट करून, कारण आता मला गरज आहे वेस्टर्नवरती घालण्यासाठी इयरिंग्सची. ही जाईल बहुतेक. चला, एक तर मिळाली मला आता याच कलेक्शनमधून. बाकीच्या इयरिंग्ज मला आता घ्यायच्या आहेत लवकरच, कारण प्रवासाची डेट आता जवळ यायला लागलेली आहे. व्हिसा ॲप्लिकेशनसाठी काल फोटो काढले, पाहिलं तुम्ही. तर ऑनलाईन व्हिसा ॲप्लिकेशन करतोय आम्ही आणि ऑनलाईनच मिळणार आहे. ज्या कंट्रीत आम्ही निघालो आहे, सांगेन मी लवकरच तुम्हाला की आम्ही कुठे निघालो आहे, कसं कसं मॅनेज करणार आहोत किंवा प्रितीश कसा अभ्यास करणार आहे त्या पिरियडमध्ये. या एक खूप जुन्या पुराण्या इयरिंग्ज आहेत. खरं सांगू का, मला आठवत नाही आहे या मीशोच्या आहेत का, पण मी चेक करते की सेम अशा मीशोवरती अवेलेबल असतील तर याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन, जर का कोणाला आवडल्यास तर. या ना खूप घालून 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 यांचा कलर थोडासा चेंज झाला आहे, पण खूप क्यूट दिसतात घातल्यानंतर. आणि या बघा, अगदी सुरुवातीला जेव्हा मी या इयरिंग्ज घेतल्या ना, तेव्हा मला असं वाटलं होतं की यार मी खूप पैसे खर्च केले या इयरिंगवरती. या मीशोच्या नाही आहेत, सॉरी. या ना आपलं पिंपरी चिंचवडचं जे काही सेंट्रल आहे, पूर्वी अगदी जोरदार चालायचं ते, जिथे सगळे शॉप अगदी फुल स्विंगमध्ये ओपन होते, छान चालत होता तो मॉल. आता जेव्हापासून चिंचवडला एल्प्रो झाला ना, तेव्हापासून पिंपरी चिंचवडचं सेंट्रो जिथे आहे आत्ता, तिथलं तिथले सारे शॉप वगैरे आता खूप कमी प्रमाणात चालत आहेत. तर तिथे ना एकदा असंच आम्ही गेलेलो आणि खालीच पार्किंगमध्ये काही स्टॉल लागलेले होते कपड्यांचे, खाऊचे आणि ज्वेलरीचे. तर तिथे मी या इयरिंग्स घेतलेल्या घेतल्या होत्या आणि मैत्रिणीला मी दाखवल्या होत्या. तेव्हा ती बोलली, अगो केवढ्या महाग पडल्या तुला. तर खूप वाईट वाटलेलं, अरे म्हटलं खूप पैसे खर्च केले आपण. तर चला, या मात्र मीशोच्याच आहेत आणि सुंदर आहेत की नाही, अगदीच छान आहेत. तर यासुद्धा I think क्रिशाजवरती अवेलेबल आहेत, बट तिकडे रेट जास्त होता आणि सेम टू सेम मीशोवरती अवेलेबल होत्या. म्हणून मग मी ना काय केलं, तिकडून त्या घेतल्याच नाहीत, या मीशोवरून घेतल्या आणि अगदी छान रिसीव्ह झालेल्या आहेत यासुद्धा. बघा इथे थोडेसे पैसे वाचले. तर मी असं करते, अर्थातच तुम्हीसुद्धा असंच करत असणार की एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ती आपण वेगवेगळ्या साईटवर त्या गोष्टीची किंमत म्हणजेच प्राईस कम्पेअर करतो आपण, की कुठे ॲमेझॉनवरती कधी कधी एखादी गोष्ट महाग असते, तीच फ्लिपकार्टवरती स्वस्त असते, मिंत्रावरती ती अजून थोडी महाग असते. नायकावरती जे ब्युटी प्रोडक्ट मिळतात ना किंवा काही इतर गोष्टी, त्या मिंत्रावरती स्वस्त असतात. हे तुम्ही ऑब्झर्व केलं आहे ना? केलं नसाल तर परचेस करण्यापूर्वी एकदा नक्की वेगवेगळ्या साईट्सवरती चेक करत जा, कम्पेअर करत जा, वेंडर कोण आहे तेही बघत जा, किंवा फक्त प्राईसकडे न बघता क्वालिटीही कधी कधी वेगळी येऊ शकते, तर तीही काळजी घ्या. इयरिंग्जमध्ये मला जास्त काही रिस्क वाटली नाही, कारण हे काही कपडे नाही आहेत, म्हणून मग मी या मीशोवरून घेतल्या आणि अगदीच छान आहेत त्या. बरं, या बँगल्स तुम्ही पाहिलेत का? सिंगलच बँगल असते ही आणि हे बघा, ही अशा पद्धतीनं घालायची असते. लास्ट इयर या मी मीशोवरूनच ऑर्डर केलेल्या होत्या, जेव्हा अगदी नवीन नवीन या आल्या होत्या. आता यामध्ये गोल्डसुद्धा कलर अवेलेबल आहे. मी या सिल्वर टोनमध्ये घेतलेल्या आहेत आणि मी ॲक्च्युली एकदाच घातलेत या, त्यानंतर I think मी घातल्याच नाहीत, पण छान वाटतात हं, अगदी बोल्ड लुक येतं, मस्त ना. बघा, कुर्तीवर सुद्धा आपण घालू शकतो, साडीवर कॉटनच्या अजूनच छान दिसतात या. आता या इयरिंग्स खरं तर या व्हिडिओमध्ये दाखवायची काही गरज नव्हती, पण मोह नाही आवरला मला. चला म्हटलं दाखवूया. याही डँगलर्स खूप सुंदर आहेत, ज्या जवेरी पर्ल्स यांच्या आहेत. ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती अवेलेबलसुद्धा आहेत या, आणि देते मी लिंक तुम्हाला. खूप सुंदर आहेत, ड्रेसवरती या घातल्यानं की एक वेगळा छानसा लुक येऊन जातो. बघा, अगदीच सुंदर दिसत आहेत. आज ना हे सारं इयरिंग कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करून मला लगेच एका मैत्रिणीकडे चहासाठी जायचं आहे. ॲक्च्युली स्नॅक्स पार्टी ठेवली आहे तिने आणि म्हटलं चला मग आवरूनही बसूया आपण, आणि <laughs> आवरलेलं आहेच तर इयरिंगचं कलेक्शनही दाखवूया. आणि नंतर आता ही कुर्ती वगैरे मी त्याचसाठी ॲक्च्युली घातलेली होती की मला लगेचच निघायचं आहे, कारण पुन्हा येऊन लगेच स्वयंपाकही करायचा आहे. तर हे बघा, या इयरिंग्स तर अतिशय आवडतात मला, सुंदर आहेत आणि खूपच हलक्या फुलक्या आहेत. साडीवरती, ड्रेसवरती, कशावरतीही आपण घालू शकतो. या मीशोच्याच आहेत बरं का, या फक्त गोल्ड टोन आहेत, ऑक्सिडाइज्ड नाही आहेत आणि छान दिसतात.
My hand and listen.
Maybe one day
मागे वटसावित्री दिवशी काचेच्या बांगड्यांमध्ये मी काही या बांगड्या घातलेल्या होत्या, ज्या बऱ्याच जणींना आवडल्या होत्या, कॉमेंट आल्या होत्या. तर मी सांगेन की या बँगल्स मीशोवरून मी घेतलेल्या आहेत, पण तुम्ही अजिबात घेऊ नका. हे पहा, मधल्या बँगल्सचा कलर त्या घालण्यापूर्वीच निघून गेलेला आहे आणि या काचेच्या आहेत बरं का. दिसताना तुम्हाला या मेटलच्या दिसत असतील, बट या काचेच्या आहेत. छान असा आवाज येतो या घातल्यानंतर, मस्त वाटतं. बट या मधल्या ज्या बँगल्स होत्या ना, त्याचा कलर ना लगेचच निघून गेलेला आहे. अगदी मिळताना चांगल्या मिळाल्या होत्या, बट त्या ठेवूनच त्याचा कलर उडालेला आहे. म्हणूनच मी पाटच्या दोन बांगड्या अगदी पाटल्या घालतात ना त्या पद्धतीने त्या काचेच्या बांगड्यांमध्ये घातल्या होत्या. म्हटलं चला शंभर रुपये आपण या बँगलच्या सेटला पे केलेले आहेत, खूप कमी आहेत, स्वस्त आहेत, पण म्हटलं त्या शंभर रुपये घातलेले आहेत म्हणून तर ॲटलिस्ट त्या एकदा घालाव्या. म्हणून मग मी त्या फक्त पाटच्या बांगड्या घातलेल्या होत्या, ज्या खरंच आवडल्या काही जणींना आणि त्या मलाही आवडल्या. इतक्या पण काही त्या वाईट दिसत नव्हत्या. पण मधल्या बँगल ज्या आहेत त्या मी नाही वापरू शकत आहे, कारण ऑलरेडी त्यांचा कलर उडालेला आहे. चला, फोन येतो मैत्रिणीचा, म्हणूनच ही सारी गडबड गडबड सुरू आहे. यातलीच कोणती तरी एक इयरिंग अडकवायची आणि लगेच पळत निघायचं असं सुरू होतं डोक्यामध्ये. पहिल्यांदा ती झुमकी घालून पाहिली, नंतर लक्षात आलं अरे आपल्या कुर्तीला मॅचिंग ही इयरिंग आहे तर ही घालूया. आणि ही आजपर्यंत मी एकदाही घातलेली नव्हती, आज पहिल्यांदा घालतीये. आणि ही आवडलीसुद्धा तिथे गेल्यानंतर बऱ्याच जणींना. <laughs> मी काढून कानातून त्यांनी घालूनसुद्धा पाहिली. आणि हो, काही कारणास्तव मी पुढचं शूट नाही करू शकले मैत्रिणीच्या घरी. आणि घरी आता मी परत आली आहे. हे बघा, पार्टी वगैरे करून आता स्वयंपाक करायचा आहे. खूप वेळ झाला आहे, भूक लागली आहे. मला नाही, मी मस्त खाऊन आली आहे खूप सारं, पण आहोंना आणि प्रितिशला भूक लागली आहे. तर मुगाची डाळ आणि बासमती तांदूळ एकत्र इक्वल प्रमाणात घेऊन त्याची खिचडी बनवणार आणि कढी बनवणार आहे ताकाची. आणि ही आयडिया कुठून आली तर प्रियाचा कॉल आला होता, तर तिच्याशी बोलत बोलत मी तिला सहजच विचारलं की तू काय स्वयंपाक केला आहेस, तर तिने मला सांगितलं. म्हटलं यार चला चांगली आयडिया आहे, हो की नाही. जसं माझा व्हिडिओ बघूनही तुम्हाला तुमच्यापैकी काही जणींना आयडिया येत असेल की काय बनवायचं, तसं मैत्रिणीशी गप्पा मारत ही आयडिया येतेच, हो की नाही. तर चला, प्रियानं दिलेल्या आयडियाप्रमाणे मी माझ्या पद्धतीने खिचडी भात बनवला आहे. आणि हे जे पापड मी तळते ना साबुदाणाचे, हे मला ना माझ्याकडे येणारी माझी हाऊस हेल्पर आहे कविता, तिने दिलेले आहेत. मी तिला डब्यामध्ये खाऊ दिला होता, त्याच डब्यामध्ये तिने मला हे पापड दिले होते आणि कधीपासून ते तळायचे होते ते राहूनच गेले होते, लिटरली मी विसरले होते. आठवलं आज, तर म्हटलं चला खिचडी भात, मस्त कढी आणि त्याच्यासोबत हे साबुदाण्याचे पापड, तर असा बेत असणार आहे. आधी ताकाची कढी जरी घेतली ना तर ती बनवण्यासाठी खूप वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर काही जण आवर्जून बेसनचं पीठ ॲड करतात, मीही करते कधी कधी, बट मी आज नाही केली, म्हणजे प्र नॉर्मलच कढी केली आहे, बेसनचं पीठ नाही ॲड केलं त्यामध्ये. आणि हे बघा किती क्विकली मी गॅस बंद केला तरीसुद्धा इथे कढी माझी फाटलेली आहे. तरी असं होऊ नये म्हणून काय करायचं याच्या टिप्स तुम्हाला माहिती असतील त्या नक्की मला कॉमेंटमध्ये द्या, ओके. कारण माझी बऱ्याच वेळा कढी फाटते.
pass, And you both.
मी साडेसहाच्या दरम्यानच खूप सारा खाऊ खाल्ला होता, त्यामुळे मी आत्ता जेवणार नाही आहे. पण ही सारी प्लेट मी जेव्हा बनवली तेव्हा ही पाहून मला खूप मोह झाला होता हे खायचा, पण नाही, कंट्रोल करायचं, असं सारखं सारखं सतत सतत खायचं नाही. तर चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. कलेक्शन मीशोचं कसं वाटलं तेही नक्की कॉमेंट करून सांगा. मी सगळ्या कॉमेंट वाचत असते, वेळ जसा मिळेल तशा तसा मी रिप्लायही करत असते. चला बाय, उद्या भेटू पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.